जिल्हा परिषद शाळा नागाव इथं चौथे सांगली जिल्हास्तरीय पिंचाक सिलेट स्पर्धेत यशस्वी विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. या स्पर्धेत जिल्हा परिषद शाळेचे चौदा विद्यार्थ्यांनी सुवर्णपदक, दहा विद्यार्थ्यांनी रौप्य पदक, अकरा विद्यार्थ्यांनी कांस्य पदक पटकवले. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी आदर्श सेवानिवृत्त शिक्षक श्रीधर नेमू तुंगे गुरुजी व प्रमुख पाहुणे Shri Avinash Ghorpade, P S I, Tasgaon police station, Vijay Bhagat, उपाध्यक्ष, सांगली जिल्हा पिंचाक select association, Amol Patil, manager, Union Bank शाखा माधवनगर, राहुल माळकर, सदस्य, संजय गांधी निराधार योजना, मिरज तालुका व श्री अमोल कदम, प्रशिक्षक तथा सचिव, सांगली जिल्हा पिंचाक सिलेट असोसिएशन उपस्थित होते. यावेळी शाखा व्यवस्थापन समिती अध्यक्ष प्रदीप पाटील व उपाध्यक्ष सोनू शिरतोडे व सर्व सदस्य उपस्थित होते. शाळेमध्ये विद्यार्थ्यांना पिंचाक सिलेट स्पर्धेच्या तयारीचं नियोजन व अर्थसहाय्य राजेंद्र पाटील यांनी केले व त्याबद्दल त्यांचा सत्कार करण्यात आला. प्रमुख पाहुणे म्हणून पी एस I Avinash Ghorpade बोलताना जिल्हा परिषद शाळेतील विद्यार्थ्यांचे कौतुक केले. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन राजेंद्र पाटील सर, प्रास्ताविक सागर खाडे, नियोजन सुनीता पाटील, वैभवी दाबोळे, नंदाताई खराडे, करिश्मा तांबोळी यांनी केले. आभार प्रदर्शन मुरगेश पाटील यांनी मानले. यावेळी बोलताना इतर मान्यवर व राजेंद्र पाटील म्हणाले की,
आज जिल्हा प्राथमिक शाळा नागाव कवठे चौथे सांगली जिल्हा राष्ट्रीय बक्षीस वितरण समारंभ आयोजित केलेला आहे. त्या निमित्त त्या निमित्ताने तुम्ही अं, मला आज बोलवलेलं आहे प्रमुख पाहुणे म्हणून. आज सत्कार समारंभासाठी, तुमच्या सत्कार समारंभासाठी बोलवलेलं आहे. तर प्रथमतः या सत्कार अं, मूर्तींचं मी प्रथमतः अभिनंदन करतो, परंतु त्याच्या पाठीमागे जे बसलेले आहेत त्यांनी काही नाराज व्हायचं नाही. उद्याच्याला तुमचा पण सत्कार होणार आहे, उद्या तुम्ही पण इथे येणार आहे, परंतु त्याच्यामुळे नाराज होऊन जायचं नाही की बाबा समोरच्यांना फेटा घातलाय किंवा त्यांचं प्रथम पारितोषिक भेटलेलं आहे आणि आपण नाराज व्हायचं नाही. आपण पण अभ्यास करायचा चांगला, त्याच्यानंतर आपल्याला पण स- बक्षीस भेटणार आहे. आजच्या कार्यक्रमाला मला बोलवलंय, परंतु काय झालंय, मला अचानक ट्रेनिंग लागलेलं आहे आणि ट्रेनिंगचा टायमिंग आहे दहा वाजताचा. मला दहा वाजता एस पी ऑफिसला पोहोचायचंय, परंतु आता साडे दहा वाजलेले आहेत. त्याच्यामुळे माझ्याकडे पर्याय पण नाही, कारण वरिष्ठांची ज्यावेळेस मिटिंग असते किंवा एखादं ट्रेनिंग असते त्याला हजर राहणं एकदम आमच्या ड्युटीमध्ये कर्तव्य वेळेला खूप महत्त्व दिलं जातं, त्याच्यामुळं मला जाणं गरजेचं आहे. परंतु मी थोडक्यात माझा आटपतो. लहान मुलांना माझा हाच एक संदेश आहे, मी शालेय जीवनात ज्यावेळेस मी तुमच्या एवढा होतो मला पण कधी पारितोषिक नाही भेटलं.
परंतु त्यामुळे तुम्ही काही नाराज व्हायचं नाही. माझा कल ह्यांच्यापेक्षा त्यांच्याकडे जास्त आहे, कारण मला कधी पारितोषिक भेटलं नाही, परंतु आज मी तुमच्या समोर दोन स्टार लावून उभा आहे. एम पी एस सी मधून माझं सिलेक्शन दोन हजार अठरा सालीच्या परीक्षेमध्ये झालं, त्यामध्ये मी पोलीस उपनिरीक्षक झालो. त्याच्यामुळं तुम्ही काही वाईट वाटून घ्यायचं नाही पाठीमागच्या मुलांनी. आणि सत्कार मूर्तींनी पण आत्ता हे बक्षीस भेटलंय मग जास्त हुरळून जायचं नाही. उद्या आपल्याला भेटलं पाहिजे किंवा उद्या आपल्याला भेटणार नाही, त्यामुळे नाराज पण व्हायचं नाही. कारण मनुष्य जीवनामध्ये चढ उतार हा असतोच, हा ग्राफ असा असतो, डोंगर दरी डोंगर दरी, कधी हार कधी जीत, कधी हार कधी जीत. त्याच्यामुळे या जीवनामध्ये मला बक्षीस भेटले म्हणून जास्त हुरळून जायचं नाही, किंवा ज्यांना बक्षीस भेटलं नाही त्यांनी पण हे होऊन जायचं नाही. लहान मुलांनी आता ह्या शालेय जीवनात काय करायचं की बाबा आता तुम्ही तर प्राथमिक जिल्हा प्राथमिक शाळेत आहे, त्याच्यामुळे वेल अँड गुड, तुम्ही एकदम आनंदित हॅप्पी आहेत, तुमच्यावर कोणतं जास्त बर्डन नाही, एकदम रिलॅक्स मध्ये चाललंय. तेच जर आपण इंग्लिश मिडियमचं पाहिलं तर त्या मुलाच्या पाठीवर एवढं ओझं आहे की त्याच्या वजनापेक्षा डबल ओझं असेल मला वाटतंय. आणि त्याला एवढे, एवढे टास्क दिले जातात की तो आत्ता त्याच्या जे बालपणाचं जे वय आहे, त्या वयात तो एकदम स्ट्रेसमध्ये, इतका स्ट्रेसमध्ये की आई वडिलांना बी वाटतं, प्रत्येक आई वडिलांना असं वाटतं की बाबा माझा मुलगा शाळेत प्रथम यावा. पण हे शक्य आहे का? शाळेमध्ये व एक दोन तीन नंबर हे तीनच नंबर येतील, त्याच्या पलीकडे येतील का? मग आई वडिलांना किंवा पालकांना माझी एक विनंती की तुमच्या प्रत्येक पाल्याकडून ही अपेक्षा ठेवू नका की माझा विद्यार्थी हा प्रथमच येईल, ही अपेक्षा ठेवू नका. तुमच्या पाल्याकडून हे ही अपेक्षा ठेवा की तो दहावी पर्यंत त्याची चुणूक कशामध्ये, एखादा विद्यार्थी कलेमध्ये हुशार असतो, एखादा हुशार एखादा विद्यार्थी गायनामध्ये हुशार असतो, एखादा हुशार एखादा विद्यार्थी हिस्ट्री त्याला आवडत असते तेव्हा तो हिस्ट्रीमध्ये हुशार असतो, एखाद्याला बाबा विज्ञानामध्ये हुशार असतो. मग त्याच्यामुळे त्याची डायरेक्शन पहा, त्याला बाबा इंजिनिअरिंग क्षेत्रामध्ये आवड आहे का डॉक्टर क्षेत्रामध्ये आवड आहे का त्याला स्पर्धा परीक्षेमध्ये आवड आहे का त्याला एक्स्ट्रा कोणत्या क्षेत्रामध्ये आवड आहे ती पहा, ना की एक दोन तीन एक दोन तीन नंबर हे काही नसतात. ह्याचं काय नंतर मूल्यांकन नंतर ज्यावेळेस आपलं एज्युकेशन आपण ज्यावेळेस ग्रॅज्युएशन कंप्लीट करतो त्यावेळेस आपण ज्यावेळेस पाहिलं तर सगळ्यात सक्सेसफुल जर ग्राफ पाहिला तर तुम्ही तुमच्या म्हणजे पालकांना पण माझं सांगणं की बा तुम्ही तुमच्या वेळेस जे तुमच्या क्लासमध्ये जे कोण लोक असतील किंवा माझ्या क्लासमध्ये किंवा ह्या आता विद्यार्थी नंतर पाहतील, म्हणजे मिडल क्लास जे आहेत, मिडल क्लास पासष्ट सत्तरचे सगळ्यात सक्सेसफुल व्यक्ती, कारण त्यांना जास्त ते हुशार पण नसतात आणि जास्त हे पण नसतात, परंतु जास्त सक्सेसफुलचा कल त्या विद्यार्थ्यांचा. त्यामुळे पालकांना विनंती की ह्या विद्यार्थ्यांना कधी बर्डन टाकू नका, त्यांचं खेळीमेळीचं वय आहे, शिक्षक तर शिक्षकांना तर माहीतच आहे. आणि आपली ही जिल्हा परिषद शाळा आहे, इथे काय जास्त बर्डन नसतंय, एकदम खेळीमेळीमध्ये शिक्षण पूर्ण होतं. आणि जिल्हा परिषद शाळेमधलेच विद्यार्थी हे शासकीय सेवेमध्ये म्हणजे I A S असतील, I P S असतील किंवा अदर शासकीय खात्यामध्ये असतील, जिल्हाधिकारी असतील, ह्या खात्यामध्ये जिल्हा परिषद शाळेमधील विद्यार्थी, ना की इंग्लिश मीडियम मधले. इंग्लिश मीडियम मधले कुठेतरी दुसरीकडे बाहेर असतात. इंग्लिश मीडियम मध्ये म्हणजे मी त्यांना नाव नाही ठेवत, पण जास्त बोलके पोपट असतात ते. ते जास्त दाखवतात की त्यांचा ड्रेस कोडिंग किंवा वरून वरून दाखवतात, पण खरं जे काम करणारे जे व्यक्ती असतात ते प्राथमिक शाळेमधले विद्यार्थी असतात. एखादं काम जर त्यांच्याकडे दिलं तर ते त्याचा शेवट करण्याची तयारी ह्यांच्यामध्ये असते किंवा माझ्यामध्ये असते. मी पण जिल्हा परिषद शाळेमध्ये शिकलेला विद्यार्थी आहे. त्याच्यानंतर अकरावी बारावीला माझं रयत शिक्षण संस्थेमध्ये शिक्षण झालेलं आहे. म्हणजे सर्व शिक्षण माझं ह्या वयात झालेलं आहे. त्याच्यामुळे तुम्ही काय मनात तुमचे लहान मुलांना माझं सांगणं आहे की बाबा तुमचे मित्र वगैरे कोणतरी स्कूल बस येते, त्या स्कूल बसमध्ये जातात आणि ते बसून जातात त्या इंग्लिश मीडियम शाळेत. तुम्ही काही नाराज व्हायचं नाही, तुम्ही पण एकदम चांगल्या शाळेत आहे. आणि आता नवीन धोरण येते आपलं शैक्षणिक धोरण, त्याच्यामध्ये खूप बदल केलेला आहे. त्याच्यामुळे तुम्ही पण वेल टॅलेंटेड असणार आहे, उद्याचा भारत तुम्हीच घडवणार आहे. त्याच्यामुळं नाराज होऊन जायचं नाही. आणि ज्यांना बक्षीस भेटलं नाही त्यांनी तर मुळीच नाराज व्हायचं नाही, उद्या तुम्हालाही बक्षीस भेटणार आहे. तसेच तुम्हाला बक्षीस भेटले तुम्ही पण खूप आनंदित व्हायचं नाही, उद्या परत दुसरं एक बक्षीस मिळवायचा प्रयत्न करायचा, आणखीन काय अचिव्हमेंट करता येईल ते पाहायचं. सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आज मला बोलवलं, खूप खूप धन्यवाद. माझ्याकडे वेळ नसल्यामुळं मी आपली रजा घेतो. कार्यक्रम असाच कंटिन्यू चालू राहू द्या. Thank you, धन्यवाद.
माहीत बी नाही, कवटेकनच्या अंडरखाली आपलं नाव हीच होत आहे. तर ह्या मुलांच्या रूपातनं आपल्या गावचं नाव पूर्ण देशभर गाजल असं एक आम्ही सगळेजण शिक्षक वर्ग तसेच आता सगळे सर्वजण आम्ही एक स्वप्न बघतोय. तर माझी पालकांना तसेच सर्वांना विनंती आहे की आपण मुलींना, विशेषतः मुलींना की ह्या खेळासाठी पुढं प्राधान्य द्या, पुढं प्रोत्साहन द्या. आणि या मुली म्हणजे आपल्या ह्या गावचा अभिमान आहे. तर ह्या मुली नॅशनलला खेळण्यासारख्या खेळाडू आहेत. सर, आता अकॅडमीमध्ये असणाऱ्या मुलींच्या पेक्षा आपल्या मुली कशा फास्ट खेळत होते एकदम, आणि त्यामुळे मी सर्वांनाच विनंती करतो. आणि हे सर्व कार्यक्रमाचं श्रेय एकटं माझं नाही, तर हे सर्व कार्यक्रमाचं श्रेय या मुलांचं आहे. कारण आम्ही फक्त त्यांना प्रोत्साहन देण्याचं काम केलं. जी काय खेळले ग्राउंडवर खेळले ती मुलं खेळली, त्या मु ह्या कार्यक्रम ते त्याची शाबासकी त्या मुलांना मिळावी, आमचं श्रेय नाही. तसेच आमचे सर्वात महत्त्वाचे काय शिक्षक स्टाफ, कारण आता कसं झालं या स्पर्धा सर नाही सोळा तारखेला स्पर्धा होती आणि एक दहा दिवसच फक्त आम्हाला म्हणजे प्रॅक्टिससाठी पाहिजे आणि ह्या स्पर्धेमध्ये मुलांना सुद्धा सहभाग करायचा होता. तर मुलांना काय त्या म्हणजे अजून प्रॅक्टिस झाली नाही. मुली एकदा स्पर्धा खेळल्यामुळे मुलींना अनुभव होता. तर आम्ही दहा दिवसात स्पर्धा प्रॅक्टिस घेण्यासाठी शिक्षक म्हणजे शिक्षकांना सगळ्यांनी विनंती केली, तर सर्व शिक्षकांनी आम्हाला मान्यता दिली.
विशेषतः म्हणजे सर्व शिक्षकांनी, आमच्या शा- अध्यक्ष असू देत, उपाध्यक्ष असू देत, सर्व सन्मान्य सदस्य असू देत, यांनी आम्हाला अ, म्हणजे स हे दिले, प- प्रोत्साहन दिले की तुम्ही च- चालू करा, काही प्रॉब्लेम नाही म्हणून. मग आम्ही सकाळी सात वाजता सर, सकाळी सात वाजता कदम सर इथं शाळेत येत होते आणि आमच्या शाळेच्या मुख्याध्यापिका वाघमोडे मॅडम सुद्धा सकाळी सात वाजता इथे येऊन हजर होत होत्या. विशेष म्हणजे कारण कसं आहे, मॅडमना म्हणलो आम्ही तुम्ही कशाला येता, येऊ नका, तर नाही म्हणल्या, कसं आहे एवढं तुम्ही झटा लागलाय, मग आम्ही पाच मिनिटं वेळ दिला तर काय फरक पडायचा आहे, असं तसं. त्यामुळे हे सगळं श्रेय आपल्या सर्वांचं आहे आणि विशेषतः म्हणजे या मु- मुलांचं आहे. मुलांना भावी वाटचालीस मी शुभेच्छा देऊन माझं दोन शब्द मी थांबवतो. काय चुकलं असेल तर सर्वांनी माफ करा. ठेव.
चे अध्यक्ष आणि आमचे मार्गदर्शक आदरणीय तुंगे गुरु या ठिकाणी उपस्थित राहून त्यांच्या महत्त्वाच्या कामासाठी गेलेले आपले प्रमुख पाहुणे घोरपडे साहेब, या ठिकाणी उपस्थित असणारे आदरणीय विजय भगत साहेब, उपाध्यक्ष सांगली जिल्हा पिंचॅक सिलेक्ट असोसिएशन, आदरणीय अमोल पाटील साहेब, युनियन बँकेचे मॅनेजर, प्रशिक्षक अमोल कदम, तसेच हा कार्यक्रम ज्या कमिटीने घडवून आणला, ही स्पर्धा सगळी या कमिटीने घडवून आणली, या शिक्षण कमिटीचे अध्यक्ष प्रदीपजी पाटील, उपाध्यक्ष सोनू शिरतोडे, सदस्य आणि आमचे मित्र राजेंद्र पाटील, राहुल शिरतोडे, तसेच या ठिकाणी सभा मंचकावर उपस्थित असणारे सर्व मान्यवर आणि या ठिकाणी महत्त्वाचं दुवा की या स्पर्धा आणि ही व्यवस्थापन कमिटी यांच्यामध्ये चांगला एक समन्वय ठेवणारी एक जर यंत्रणा कुठली असेल तर ती म्हणजे या शाळेचे सगळे होनहार शिक्षक. कारण शिक्षक आणि व्यवस्थापन कमिटी आणि पालक यांच्यामध्ये जर चांगला मेळ असेल तर कुठलंही कार्य विनासायास आणि चांगल्या पद्धतीनं पार पडते, यावर माझा शंभर टक्के विश्वास आहे. आज या ठिकाणी बघितलं तर पिंचॅक सिलेक्ट स्पर्धेमध्ये यशस्वी झालेल्या विद्यार्थ्यांची भरपूर संख्या दिसते. स्पर्धेत भाग घेतलेले एवढे म्हणजे सगळ्यांनाच बहुतेक खेळता येत असावं. आज या धकाधकीच्या जीवनामध्ये तायक्वांदो असो, कराटे असो किंवा पिंचॅक सिलेक्ट असो, या सगळ्याच्या पाठीमागे एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे एकच आहे की आज तुम्हाला या काळामध्ये स्वतःचं संरक्षण स्वतः करता आलं पाहिजे आणि हे करण्यासाठी आपण त्यासाठी तयार असलं पाहिजे. आज धकाधकीच्या काळात आपण सगळेजण टीव्ही बघत असाल, बघताय की नाही टीव्ही? टीव्ही बघताय की नाही सगळे? काय बघताय टीव्हीवर? काय बघताय टीव्हीवर? मालिका.
काय बघताय का कार्टून पिक्चर? बातम्या बघताय की नाही टीव्हीवर? हे चोरटे मंगळसूत्र हिसकावून नेत्यात, मुलींच्यावर अत्याचार होतोय, महिलांच्यावर अत्याचार होतोय. इथं तर मला तर वाटतंय मुलींची संख्या जास्त दिसते मुलांच्यापेक्षा, बरोबर ना रे? मुलींची संख्या जास्त दिसते. मग तुम्हाला तुमचं स्वतःचं संरक्षण स्वतः करायला यायला पाहिजे ना, आणि त्यासाठी म्हणून आपण हा खेळ चांगल्या पद्धतीनं शिकला पाहिजे. आज तुम्हाला प्रशिक्षण देण्यासाठी आमच्या अमोल कदम सारखे अत्यंत चांगले शिक्षक आहेत. शाळेत तर शिकवायला सगळे शिक्षक तुमचे, कारण बऱ्यापैकी मी यातल्या बऱ्याच शिक्षकांना ओळखतो, कारण सगळे दमून भागून आले की चहा प्यायला माझ्याजवळ असतात. त्यामुळं यांचा सगळ्यांचा स्वभाव माहिती आहे, या प्रत्येकांचं विजन माहिती आहे. कारण चहा प्यायला लागले तरी सुद्धा यांचा विषय दुसरा कुठला नसतो, शाळेतलाच चालू असतो. मी म्हणते अरे पाच पाच वाजेपर्यंत तेच करून आलाय, आता चहा पिताना तर दुसरं काहीतरी बोलत जावा म्हणते. तर तिथं सुद्धा चहा पिताना सुद्धा या शाळेचाच विचार या मंडळींच्या डोक्यात असतो. तर अतिशय चांगला स्टाफ या शाळेला मिळाला आहे. मी मी सुद्धा याच कवठेकनमध्ये शिक्षण घेतलंय. माझं मूळ गाव जरी कोल्हापूर असलं तरी मी सुद्धा आठवी ते दहावी कवठेकनमध्ये शिकलोय. हे माझा आजोळ आहे आणि मला अभिमान आहे की कवठेकनसारख्या गावात शिकायला मिळणं ही फार भाग्याची गोष्ट आहे. तिथं असो किंवा इथं असो, पूर्वी या शाळेची अवस्था बघायचं आम्ही की अजिबात कंपाऊंड नव्हतं, फक्त एक साधी इमारत होती. आणि शाळा सुटल्यानंतर मला वाटतं इथं बऱ्यापैकी सगळा गंजक्यांचा अड्डा होता. पण अलीकडच्या काळात बऱ्याच शिक्षकांनी चांगलं लक्ष देऊन या शाळेची चांगली प्रगती केली आहे आणि त्यासाठी त्यांना जी शिक्षण व्यवस्थापन कमिटी मिळाली ती सुद्धा सगळी चांगली मिळाली. चांगली शिक्षण व्यवस्थापन समिती असेल तर निश्चितपणानं शाळेचं काम चांगलं होतं. या पुढच्या काळामध्ये सुद्धा आपण चांगल्या पद्धतीनं कार्यरत राहाल अशा मी आपणाला शुभेच्छा देतो. आमचे प्रदीप, राजू यांच्यासारखे सगळेच कार्यकर्ते जर चांगले असतील, कायम राजू सुद्धा मला भेटला तर कायम शाळेचाच विषय चालू असतो. आणि शाळेला आता तुमच्या ह्याचा दर्जा मिळाला ना मॉडेल स्कूलचा, तर हे कुणाच्या तरी डोक्यात चांगलं असावं लागते, त्याशिवाय चांगलं घडत नाही. आणि सगळ्यांचं एकत्रित विचार जर झाला तर निश्चितपणानं चांगलं होतंय. या स्पर्धेमध्ये विजयी झालेल्या आणि न विजयी झालेल्या सुद्धा सगळ्यांचं, सर्व विद्यार्थ्यांचं मी मनपूर्वक स्वागत करतो आणि अभिनंदन करतो. आणि पुढील काळामध्ये आपण असंच घवघवीत यश मिळवावं, आपल्या शिक्षकांचं नाव, आपल्या शाळेचं नाव आपण मोठं करावं अशी मी आपणा सर्वांना विनंती करून शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
Preview.